तर नमस्कार मंडळी, आज आहे Navratri चा तिसरा दिवस आणि आज आपण आलेलो आहे LBSच्या माऊलीला.
त्यांची देवी असते. आता केलं का यांनी पण?
खूप भारी रस्त्याच्या मधोमध, दोन्ही साईडच्या मधोमध देवीला बसवलं. आता याच्या पुढे मंडळाच्या बाहेर आलेलो आहे, तर आता तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या. LBS chi mauli हे इथे 1994 पासून देवीच्या मूर्त्या बसवत आलेल्या आहे. आणि ह्या लोकांचं वैशिष्ट्य आहे की हरवर्षी नवीन नवीन देवीचे रूपाचे मूर्त्या आणत असतात. आणि ह्यावेळेस पण ह्या लोकांचे थीम आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांवर थीम आहे. खूप अशी सुंदर प्रकारे सिंपल पद्धतीने डेकोरेशन केलेली आहे.
नमस्कार दादा. नमस्कार. तुमचं नाव काय? अभिजित चव्हाण. मंडळाचं नाव काय दादा? श्री संतोषी माता सांस्कृतिक कला मंडळ. आणि मंडळाची स्थापना 1994ला झाली. तुमच्या मंडळाबद्दल काय स्पेशालिटी? आमची स्पेशालिटी म्हणजे आम्ही दरवर्षी वेगळ्या वेगळ्या मूर्त्या आणतो. म्हणजे असे कधी ते रथावरती होती गेल्या वर्षी, या वर्षी आपल्या गणपती आहे. ते असं वेगळे वेगळे असतं आपल्या.
तर आता आपण मंडळाच्या कार्यकर्त्याशी बोललो, तर आता या मंडळाच्या आपण अध्यक्षाशी पण भेटू आणि काही प्रश्न विचारू.
तर नमस्कार, त्यांचं नाव काय?
माझं नाव मलिक मुल्ला, या मंडळाचा अध्यक्ष आहे मी. गेल्या 2 वर्षापासून माझा उत्सव चालू आहे, सांभाळत आहे.
यावेळेस तुमची डेकोरेशनची थीम काय?
यावर्षी आम्ही एक शिवाजी महाराजांचं काय होतं त्याला, शिवाजी महाराजांची एक गड किल्ल्याची आम्ही डेकोरेशन फायनल केलं यावर्षी. आणि यावेळेला आमचं देवीचं हाईट पण 10 फुटाची आहे.
10 फुटाची का?
हा. आणि हे मंडळ गेले 34 वर्षापासून कार्यरत आहे.
चौथा 34 वर्षात.
34 वर्ष.
आणि मूर्तीच्या बॅकग्राऊंडला बघतो आपण तसं ते युनिकॉर्नचे का घोड्याचे?
ते घोड्यांचं स्वरूप आहे.
घोड्याचे का? देवीची मूर्ती तर अति सुंदर आहे खरंच. खूप मस्त आहे की. तुमचा Garba बिरबा होतो का?
Garba होतो पण सार्वजनिक गीताने होतो. हा.
तर मंडळी, हा मुलुंडमध्ये खूप असा प्रसिद्ध आहे मंडळ, तर तुम्ही पण जाऊन नक्की भेट द्या या मंडळाला. आणि देवीची मूर्ती अशी गोड आहे ना, तर नक्की जाऊन दर्शन घ्या देवीचे. तर आपला तिसरा दिवस पण इथेच संपलेला आहे. आता भेटू आपण पुढचे चौथ्या दिवशी चौथ्या ठिकाणी कुठेतरी मंदिरात किंवा मंडळात.